मित्रांनो जून दोन हजार चोवीस या जून महिन्यामध्ये पाच राशींसाठी मंगलमय काळ पाहायला मिळणार आहे त्यांची प्रगती झालेली पाहायला मिळेल यश मिळेल त्यांना त्याचबरोबर कमईच्या अनेक उत्तम संधीसुद्धा त्यांच्या समोर येतील अहो पण त्या पाच राशी कोणत्या आहे? आहेत सांगते का त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास दुसरी रास आहे वृषभरास तिसरी रास आहे कर्करास चौथी रास आहे सिंहरास आणि पाचवी रास आहे धनुरास आता या पाच राशींना जून महिन्यामध्ये नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे ते एक एक करून जाणून घेऊया त्याचबरोबर जर तुमची रास यामध्ये नाहीये आणि तुम्हाला सुद्धा लाभ व्हावा असं आहे तर तुम्ही कुठले उपाय करायला हवे त्याबद्दल सुद्धा व्हिडिओच्या शेवटी बोलूया पण त्याआधी जून महिन्यामध्ये असं काय विशेष घडणार आहे ज्यामुळे या पाच राशींना लाभ होतोय तेही जाणून घ्यायलाच हवं नाही का तर जून महिन्यामध्ये नवग्रहांचा सेनापती आणि पराक्रमी ग्रह मानला जाणारा मंगळ राशी परिवर्तन करणार आहे मंगळ ग्रह सुमारे चोवीस दिवसांनी राशी परिवर्तन करतो म्हणजे राशी या राशीतून त्या राशीमध्ये परिवर्तन करतो आता सध्याच्या घडीला मंगळ मीन राशीमध्ये आहे आणि जून महिन्यात हा मंगळ मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे मेष रास ही मंगळाचीच रास आहे त्यामुळे एक जून रोजी जेव्हा मंगळ स्वराशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा या योगाला रुचक योग म्हटलं जातं मंगळ ग्रह जेव्हा मकर राशीत किंवा स्वराशीत म्हणजे वृश्चिक रास या राशींमध्ये अनेकांना प्रतिष्ठा देणारा ठरत असतो आक्रमकपणा धाडसीपणा हे सगळं मंगळाकडून व्यक्तीला मिळत असतं संपत्तीच्या अपार संधीसुद्धा सुद्धा या योगामुळे प्राप्त होतात कामाबद्दल खूप आदरही मिळतो आणि याच योगाचा लाभ होणारी पहिली रास जी आहे ती आहे मेष रास आणि या मेष राशीला काय लाभ होणार आहे ते बघूया मेष राशीच्या लोकांना या योगाचा विशेष लाभ पाहायला मिळेल करिअर क्षेत्राबद्दल बोलायचं झाल्यास काही गोष्टी खूप चांगल्या घडतील चांगल्या प्रगतीसह पदोन्नतीची शक्यता आहे व्यवसायात एखाद्या डीलमुळे भरपूर नफा मिळू शकतो म्हणजे जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमची एखादी अशी डील फायनल होऊ शकते ज्यामुळे तुम्हाला चांगल्यापैकी नफा बघायला मिळू शकेल आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर उत्पन्नाचे नवीन मार्ग तुमच्या समोर येऊ शकतात ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे मेष राशीच्या लोकांचं या महिन्यामध्ये आरोग्य सुद्धा चांगलं राहण्याचे योग आहेत आता वळूया वृषभ राशीकडे वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा जून महिन्यामध्ये फायदा होणार आहे कसा फायदा होणार आहे प्रलंबित आणि अडकलेले जे पैसे आहेत ते मिळण्याची शक्यता आहे मेहनतीचं फळ करिअरमध्ये सुद्धा मिळेल प्रगती आणि पदोन्नतीसह चांगले मूल्यांकन सुद्धा मिळेल पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल व्यवसाय जर तुम्ही करत असाल तर व्यवसायात सुद्धा भरपूर नफा होण्याची शक्यता आहे पैशाच्या बाबतीत तुम्हाला थोडं सावध राहण्याची मात्र गरज आहे कुठेही खर्च करताना सावधगिरीने पैसा खर्च करा आणि पैशाचे व्यवहार सुद्धा सावधगिरीने करा आता वळूया कर्कराशीकडे कर्क राशीच्या लोकांनी आत्तापर्यंत जे प्रयत्न केलेत त्या प्रयत्नांना त्यांना फळ येताना दिसेल करिअरमध्ये सुद्धा लाभ मिळेल नवीन नोकरीचा शोध पूर्ण होऊ शकतो त्याचबरोबर तुमचे जे सहकारी आहेत किंवा वरिष्ठ आहेत यांच्या मदतीने तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यातही यशस्वी होऊ शकता म्हणजे एकंदरीतच नोकरी व्यवसायाच्या बाबतीत हा महिना कर्क राशीसाठी चांगला म्हणावा लागेल कारण व्यवसायात सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे एखादा मोठा प्रकल्प करार किंवा ऑर्डर मिळू शकते त्यातून भरपूर नफा झालेला पाहायला मिळेल आर्थिक स्थिती चांगली राहील वैवाहिक जीवनातही आनंद राहील सगळ्यात महत्वाचं राशीच्या लोकांचा जून महिन्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला असेल आता वळूया सिंह राशीकडे सिंह राशीला अनेक शुभ लाभ मिळणार आहेत नशिबाची साथ लाभेल अनेक गोष्टी साध्य होतील कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होईल व्यवसायात सुद्धा भरपूर पैसे कमवण्याच्या नवनवीन संधी मिळतील आता संधींचं सोनं करणं नोकरदारांना आर्थिक लाभ मिळतील पदोन्नतीचे आहेत त्यानंतर वळूया पुढच्या राशीकडे जी आहे धनुरास धनुराशीच्या लोकांना परदेशात जाण्याची योजना असेल तर तशी संधी मिळू शकते म्हणजे तुम्ही प्रयत्न करत आहात परदेशी जाण्यासाठी तर त्या दृष्टीने प्रयत्न चालू ठेवा तशी संधी या काळात तुम्हाला मिळू शकते करिअरमध्ये सुद्धा प्रगतीच आहे रखडलेल्या व्यवसाय योजना सुरू होऊ शकतील म्हणजे तुमच्या काही चांगल्या योजना ज्या तुम्हाला तुमच्या व्यवसायात राबवायच्या होत्या आणि त्या कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अडकलेल्या होत्या त्या आता मार्गी लागू शकतात पैसे कमवण्याचे नवीन मार्ग सापडू शकतील पैशांची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकाल तर मंडळी या होत्या त्या पाच राशी ज्यांना जून महिन्यामध्ये या रुचक योगाचा लाभ झालेला पाहायला मिळेल पण हे जे रुचक योगाबद्दल मी तुम्हाला सांगितलं ते मंगळाचं राशी परिवर्तन आहे मंगळ ग्रह माणसाला काय देतो धाडच देतो पराक्रम देतो मंगळ माणसाला ऊर्जा देतो आणि मग जर तुमचा तुमच्या वैयक्तिक पत्रिकेमध्ये मंगळ ग्रह चांगला नसेल तर मात्र तुम्हाला अशा प्रकारचा लाभ मिळताना दिसत नाही मग तुम्ही म्हणता की राशी भविष्याप्रमाणे आम्हाला काहीच हो अनुभव येत नाही त्यासाठी तुम्हाला तुमचा मंगळ ग्रह बलवान करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत बऱ्याचदा नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला धाडसाची गरज असते नवीन रिस्क घेण्याची गरज असते तिथे तुम्ही थोडे कमी पडता त्याचं कारण तुमचा मंगळ ग्रह बलवान नसणं पण मग या मंगळाला बळ कसं द्यायचं साधा सोपा उपाय आहे तुम्ही रोज मारुती स्तोत्र म्हटलात तरी सुद्धा तुमचा मंगळ ग्रह बलवान होऊ शकतो कारण मंगळ ग्रह बलवान करण्यासाठी मारुतीरायाची उपासना केली जाते त्याचबरोबर दुर्गा मातेची उपासना सुद्धा मंगळ ग्रहाला बलवान करण्यासाठी केली जाते मग तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचं नसेल किंवा म्हणता येत नसेल तर तुम्ही दुर्गा स्तोत्र म्हणू शकता देवीची उपासना करू शकता त्यामुळे सुद्धा मंगळ ग्रहाला बळकटी मिळते आणि आपल्याला मंगळ ग्रहाची शुभ फळं अनुभवायला येतात अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण पूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका